अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा मंदिरात आज भाविकांची मोठी गर्दी झाली. कार्तिक अमावस्या त्याचबरोबर रविवारची सुट्टी असल्यानं हजारोंच्या संख्येनं भाविक हे जेजुरी गडावर दाखल झाले. आज सकाळपासूनच भाविकांनी जेजुरी गडावर मोठी गर्दी केली होती. दुपारी देखील भाविकांची मोठी गर्दी जेजुरी गडावर पाहायला मिळाली. दिवसभर भाविकांचा मोठा लोंढा जेजुरीकडे येताना पाहायला मिळाला. माझी तब्येत बरी आहे, माझ्यावर टीका होत आहे, मग सत्ता स्थापन होत असताना मी गावाला यायचं नाही का? असा काही नियम आहे का? मी नेहमीच गावी येतो. ही निवडणूक महायुती प्रचंड मतानं जिंकली आहे. जनतेच्या मनातील सरकार आता स्थापन होईल. गेल्या 2.5 वर्षांच्या आमच्या विकास कामाची ही पोच पावती आहे, अशी माहिती एकनाथ शिंदेंनी दिली आहे. जे प्रकल्प मागील 2.5 वर्षांपासून थांबवले होते ते वेगानं सुरू केले आहेत. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये विविध योजना झाल्या, त्यापेक्षा सर्वात जास्त योजना आम्ही राबवल्या. महाराष्ट्राच्या इतिहासात या झालेल्या योजना सुवर्ण अक्षरात लिहिल्या जातील. मी गावी आल्यानंतर मला वेगळा आनंद मिळतो. मला सर्वसामान्यांची गरिबी जाणवते. मी मुख्यमंत्री व्हावं अशी इच्छा आहे, पण जनतेच्या मनामध्ये राहून मी काम केलंय. हे जनतेचं प्रेम आहे. कॉमन मॅन समजून मी काम केलं आहे. कोणाचाही संभ्रम नको म्हणून मागील आठवड्यामध्ये मी पत्रकार परिषदही घेतली होती.
साहजिक आहे, जनतेच्या मनामध्ये मी जे काम केलं, मुख्यमंत्री, जनतेचा मुख्यमंत्री, मी कॉमन मॅन म्हणून जे काम केलं, मी म्हणायचो CM म्हणजे चीफ मिनिस्टर नुसतं नाही तर कॉमन मॅन, आणि कॉमन मॅन समजून मी काम केल्यामुळे कॉमन मॅनच्या ज्या अडचणी आहेत, दुःख आहेत, ते मी समजून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे साहजिक आहे लोकांची भावना. पण आणि त्याबरोबर मुख्यमंत्री म्हणून माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका झाल्या, माझे दोन्ही उपमुख्यमंत्री सोबत होते, सर्व सहकारी सोबत होते आणि मिळालेले यश हे अतिशय प्रचंड आहे. आणि यामध्ये मी म्हणूनच याच्यामध्ये कोणाचाही संभ्रम नको म्हणून मागच्या आठवड्यामध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेतली. आपल्याला माहीत आहे की यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई शाह गृहमंत्री, भाजपाचे अध्यक्ष आणि या सर्व निर्णय घेतील मुख्यमंत्री पदाबाबतचा, तो मी सांगितलं त्याला पूर्ण शिवसेनेचा पाठिंबा आहे, माझा पाठिंबा आहे. त्यामुळे आता कुठं काही असं किंतु परंतु कोणाच्याही मनामध्ये नसावा. शेवटी मी मनमोकळेपणाने काम करणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून माझा निर्णय मी घेतला आहे. त्याच्या बाबतीत चर्चा होईल, आता चर्चा होईल, चर्चेमधून बऱ्याचशा काही गोष्टी निघतील, बऱ्याचशा गोष्टी सुटतील. आणि त्यामुळे आम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जे निवडून दिलेलं आहे लोकांनी, त्या लोकांना ज्या काय आम्ही कमिटमेंट केलेल्या आहेत त्या राज्याच्या विकासाच्या दृष्टीने किंबहुना ज्या आम्ही लोकांची बांधील आहोत ती बांधिलकी आम्हाला जपायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं मला काय मिळालं, कुणाला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतदान केलेलं आहे, मतांचा वर्षाव केला आहे. आता त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने जे देण्याचा प्रयत्न होणार आहे, त्यामुळे यामध्ये लोकांच्यासाठी जे करायचं आहे ते आम्ही करणार आहोत. एक बैठक आमची अमित भाईंच्या बरोबर झालेली आहे, दुसरी एक बैठक आमची होईल तिघांची, आणि त्या बैठकीमध्ये खूप साधक बाधक चर्चा होईल आणि त्यामधून योग्य तो निर्णय या महाराष्ट्राच्या हिताचा. बघा, आमच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, या जनतेने आम्हाला भरभरून दिलेलं आहे. जनतेला असं वाटता कामा नये की आम्ही सत्ता दिली, सरकार म्हणजे एवढी मेजॉरिटी दिली, आता चांगलं सरकार स्थापन व्हावं जी अपेक्षा जनतेची आहे ती आम्ही पूर्ण करणार.
बारामती विधानसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार यांनी आभार दौरा सुरू केलाय. बारामती विधानसभा निवडणुकीत युगेंद्र पवार यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव झाल्यानंतर आता युगेंद्र पवार यांनी गावोगावी जाऊन मतदारांचे आभार मानायला सुरुवात केली आहे. काटेवाडी गावातून या आभार दौऱ्याला त्यांनी सुरुवात केली. ज्या लोकांनी आम्हाला साथ दिली आणि ज्यांनी साथ दिली नाही त्यांच्यापर्यंत आपण परत एकदा गेलं पाहिजे, आभार मानले पाहिजेत, हीच शिकवण पवार साहेबांची आहे. त्यासाठी हा आभार दौरा करत असल्याचं युगेंद्र पवार यांनी म्हटलं.
आता खरं तर आम्ही दरवेळेला करतो, लोकसभेला पण आपण ते केलेलं आणि ज्या लोकांनी आम्हाला साथ दिली आणि ज्या लोकांनी साथ दिली नाही त्यांच्यापर्यंत आपण परत एकदा गेलं पाहिजे, त्यांचे आभार आपण मानले पाहिजेत, हीच शिकवण आम्हाला पवार साहेबांची आहे आणि त्याच्यामुळं हा आभार दौरा आपण आता काढलाय. नाही, खरं तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक संशयाचं एक वातावरण आहे, संभ्रमाचं वातावरण आहे. फक्त बारामतीतच नाही, जर फक्त इथं असतं तर मग वेगळी गोष्ट आहे, पण अख्ख्या राज्यात जे मोठे मोठे दिग्गज आहेत, कधी न हरणारे नेते, ते तिथं हरलेत. त्यांच्या त्यांच्या पारंपरिक मतदारसंघामध्ये एवढं काम करून पण ते तिथं निवडून आले नाहीत. आणि नक्की हे का झालं? आणि जर सुप्रीम कोर्टाने हा अधिकार आम्हाला दिला आहे, साधारण 5% आपण बूथ चेक करू शकतो, 5% बूथ आपण रिचेकिंग करू शकतो, आणि जर हा अधिकार आम्हाला दिला असेल एक नागरिक म्हणून, तर मग ते चेक करायला काय हरकत आहे? नाही, ठीक आहे, शेवटी जर खरंच लोकांचा तो कल असेल तर मग तो स्वीकारावाच लागेल. पण नक्की ते का झालं, कशामुळं झालं, कुणामुळं झालं, ह्याचा पण अभ्यास आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
भारताच्या जीडीपीमध्ये जैन समाजाचे मोठे योगदान आहे. भारताच्या 5 ट्रिलियन इकॉनॉमीचा रस्ता जैन समाजातून जातो. भगवान महावीर आणि सर्व तीर्थकर यांनी दिलेल्या तत्वात घेण्यापेक्षा देण्याची भावना आहे. यातूनच जैन समाज हा घेणारा नाही तर देणारा समाज म्हणून ओळखला जातो. या दृष्टिकोनातून भारतीय जैन संघटना समर्पण भावनेनं काम करतायत, असं प्रतिपादन माजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलंय.
सबको नमस्कार. बीजीएस के इस राष्ट्रीय अधिवेशन में मंच पर उपस्थित मेरे सहयोगी चंद्रकांत दादा पाटिल, हमारे जिन्होंने बीजीएस से मुझे इंट्रोड्यूस किया, ऐसे हमारे शांति भाऊ मुथा जी, हम सभी के लाडले अभिनेता, लेकिन मैं उनको केवल श्रेष्ठ अभिनेता के रूप में नहीं मानता, तो एक श्रेष्ठ व्यक्ति के रूप में मैं उनकी ओर देखता हूं। ऐसे मेरे मित्र श्री amir khan जी और pani foundation में उनके साथ काम करने वाले हमारे भाई सत्या जी, सबसे पहले पूरे भारत से यहां पर पधारे हुए भारतीय जैन संघटना के सभी पदाधिकारियों का, सदस्यों का महाराष्ट्र की इस धरती पर मैं बहुत बहुत स्वागत करता हूं, अभिनंदन करता हूं. भारतीय जन संघटना का कार्य जब मैंने बहुत करीब से देखा, हमारे शांति भाऊ यहां पर है, और निस्वार्थ सेवा जिसको हम कह सकते हैं. देखिए, हम हमेशा कहते हैं कि पश्चिमी तत्वों में और हमारे तत्वों में अंतर क्या है, तो पश्चिम के तत्व, पश्चिम के मूल्य ये सर्वाइवल ऑफ the fittest की बात करते हैं. जो फिट होगा वो सर्वाइव करेगा, जिसमें ताकत होगी वो जिएगा. हमारे तत्व ये नहीं मानते. हम लोग ये मानते हैं कि जो जन्मा है वो जिएगा और उसके जीने की व्यवस्था समाज करेगा. इसलिए केवल फिट नहीं, तो समाज में जो फिट हो, जो कमजोर हो, जिसमें कोई बीमारी हो, जिसमें कोई शारीरिक व्यंग हो, ऐसे हर आदमी को जीने का उतना ही अधिकार है. और ये समाज की जिम्मेदारी है कि समाज उसके लिए व्यवस्थाएं खड़ी करे. इन तत्वों को मानने वाले हम सब लोग हैं और इन तत्वों को यथार्थ में लाने का काम अगर कोई करता है तो हमारी भारतीय जैन संगठना करती है, ये मैं यहां पर कहना चाहता हूं.
सत्यमेव जयते या कार्यक्रमातून अनेक सामाजिक समस्या पुढे येत होत्या. त्यातूनच एखाद्या समस्येवर ठोस काहीतरी उपाय करता येईल या उद्देशानं पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून वॉटर कप स्पर्धेला सुरुवात केली. महाराष्ट्रात तेव्हा गंभीर पाणी समस्या निर्माण झाली होती आणि मी मुंबई महाराष्ट्राचा असल्यानं महाराष्ट्रात या स्पर्धेला सुरुवात केली. महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याच्या दिशेने आम्ही निघालो आहोत. त्यापुढे पाऊल टाकून बीजेएस आणि pani foundation मिळून येत्या काळात महाराष्ट्र सरकारच्या सहकार्यानं आम्ही हे स्वप्न पूर्ण करणार आहोत, असंही amir khan यांनी म्हटलं.
देवेंद्र जी का बड़ा स्ट्रांग सपोर्ट रहा और शुरू के दिनों में ही उन्होंने हम लोगों को बहुत इंकरेज किया और बल्कि जब मैं डरता था तो वो मुझे कहते थे कि आप मत डरो, आप सही रास्ते पे हो, आप बस रास्ते को फॉलो करो। और वो जर्नी आज हमारी 8 साल की रही है और इस पूरे जर्नी में देवेंद्र जी हमारे साथ रहे हैं। जैसे जैसे हमने निर्णय लिए हैं, डिसीजंस लिए हैं आगे बढ़ने के, उसमें हमने उनका योगदान लिया है, उनका गाइडेंस लिया है। और मुझे बड़ी खुशी है देवेंद्र जी के हमें इस क्षेत्र में और आगे काम करने का एक बहुत अच्छा मौका मिलेगा। जैसे कि आप जानते हैं कि pani foundation ओवरऑल एग्रीकल्चर में भी अभी काफी डीपली जुड़ गया है, लेकिन जैसे शांति भाऊ थोड़ी देर पहले कह रहे थे कि पानी का एक जो मसला है ये हमको और आगे ले जाना चाहिए साथ साथ, और मैं उनसे सहमत हूं पूरी तरह से, सत्या और मैं दोनों सहमत हैं। और मैं आपको ये आश्वासन देना चाहता हूं कि हम आपके साथ हर कदम पे हैं इस जर्नी में जिसमें हम महाराष्ट्र को सूखा मुक्त बनाने की कोशिश में हम निकले थे, वो हम पूरा करके रहेंगे। और इस सफर में बीजेएस और pani foundation का भी बहुत ही गहरा संबंध और साथ रहा है और यकीनन हम आगे भी ऐसे ही काम करेंगे। मैं देवेंद्र जी आपको शुभकामनाएं देना चाहता हूं कि ये और इसके साथ साथ जो जिम्मेदारियां हैं एक राज्य को चलाने की, आप और आपकी जो सरकार है वो बखूबी करेगी और हमारी बेस्ट विशेस हमेशा आपके साथ हैं।
अक्कलकुवा तालुक्यातील सोरपाडा येथील ग्रामपंचायतच्या ब्लॉक बसवण्याच्या वादातून दोन गटात वाद झाला. या प्रकरणी शिंदे शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांच्यासह 9 जणांविरुद्ध अश्लील शिवीगाळ आणि ॲट्रॉसिटी तसंच मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तर दुसऱ्या गुन्ह्यात शिंदे शिवसेनेच्या जिल्हा अध्यक्षांसह भाजपच्या पदाधिकारी असे 12 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आले.